आशिक एम आय डी सीच्या इथ्रोफेअर कंपनीतील कामगारांच्या मदतीने वजन काट्यावर काम करणाऱ्यांसोबत स्कट रचून एकाच गाडीच्या वेगवेगळ्या वजनाच्या दोन पावट्या तयार करून कमी वजनाची पावती देऊन फसवणूक करणाऱ्यांना संबंधितांना पोलिसांनी अटक केली याबाबत अधिक माहिती पोलिसांनी दिली दिनांक अठरा सात चोवीस रोजी हंबळेतील कंपनी आहे इलेक्ट्रो फॅब इनोव्हेशन या कंपनीचे मालक आहेत प्रशांत अरुण संगई यांनी अशी आपल्याकडे तक्रार दाखल केली होती की त्यांच्या कंपनीमधून जो स्क्रॅपचा माल ते विकतात त्याचं वजन काट्यावर जे वजन होतं ते वजन प्रत्यक्षात मालापेक्षा कमी वजनाच्या पावत्या दिल्या जातात आणि त्यामुळे त्यांची फसवणूक होते अशा प्रकारची तक्रार त्यांनी दिली होती आपण तात्काळ त्यात गुन्हा दाखल केला आणि त्याच्यामध्ये इलेक्ट्रो फॅब इनोव्हेशन या कंपनीकडून भंगार गोळा करणारे किंवा भंगार माल खरेदी करणारे अभिषेक शर्मा यांना या प्रकरणी अटक करण्यात आली आहे या तपासादरम्यान असं निष्पन्न झालं की ज्या वेब्रिजवर या भंगारच्या गाड्यांचं वजन होत होतं तिथे प्रत्यक्षात जे वजन होत होतं त्यापेक्षा कमी वजनाच्या पावत्या दिल्या जात होत्या आणि त्याद्वारे या फिर्यादी संघ यांची फसवणूक होत होती म्हणून ते तिन्ही वजन काट्यामधले जे ऑपरेटर्स आहेत त्यांना सुद्धा या कामी अटक करण्यात आले आहे तसेच इलेक्ट्रो फॅब कंपनीतील या गुन्ह्यामध्ये सामील जे दोन कर्मचारी होते जितेंद्र मिश्रा आणि गोपाळ राणे यांना सुद्धा यामध्ये अटक करण्यात आले आहे हा तपास एम आय डी सी चुंचाळी येथील पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार हे करत आहेत अजून प्रकरण तपासावर हो आहे अद्यापपर्यंत सहा जणांना यामध्ये अटक झाली आहे त्यांची पी सी आर घेण्यात आलेला आहे आणि अजूनही या प्रकरणी जे काही वेब्रिज होते त्यातील जे मशीन्स होते जप्त ते जप्त या प्रकरणी आपण केलेले आहे सर आतापर्यंत झाल्याचं समोर किती वजन काटेवर किती लोक इन्व्हॉल्व आहेत आतापर्यंत आपण तीन वजन काट्यांची यामध्ये सगळी तपासणी केली आहे आणि त्या वजन काट्याचे जे मशीन्स आहेत ते, ते आपण सील केले आहेत ते आता एक्सपर्टच्या सहाय्याने त्यातील डेटा आपण काढणार आहोत तो डेटा काढल्यानंतरच निश्चित होईल की नक्की या फसवणुकीचं जे प्रमाण आहे ते किती आहे नाही त्या पद्धतीनं नाही आहे ना ना जे व्हेकल्स येतात त्यांचं ते वजन होत होतं आता किती व्हेकल्स यायचे आणि किती व्हेकल्स त्यांनी तसे त्या ब्रिजवर त्याची वजनाची तपासणी केली आहे त्यावरून यातील फसवणूक किती झाली आहे याचा क्वांटम नंतर निश्चित होईल एम चॅनलला चॅनल सबस्क्राईब करा